दिनांक तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी महाळुंगे पडवळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी टाळ मृदुंगाच्या तालात हरिनामाच्या गजरात ज्ञानोबा तुकाराम नावाचा जयघोष करत प्रत्यक्ष वारीला जाण्याचा अनुभव घेतला. विठ्ठलाच्या वेशभूषेत, रुक्मिणीच्या वेशभूषेत, छत्रपती शिवाजी महाराज, संत तुकाराम, राधाकृष्ण अशा वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये विद्यार्थी दिंडीत सहभागी झाले होते. यावेळी टाळ, मृदुंग व तुळशी डोक्यावर घेऊन हरिनामाचा गजर करत निघालेले हे छोटे वारकरी सर्वांचं लक्ष वेधून घेत होते. छोट्या वारकऱ्यांचा रिंगण सोहळा ज्ञानोबा माऊली तुकाराम म्हणत पार पडलाय. नृत्य, फुगडी, प्रदक्षिणा घालून अवघा परिसर हरिनामाच्या गजरानं दुमदुमून काढला. यावेळी ग्रामस्थ व पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रगतशील शेतकरी दत्तात्रय बबन आवटे, ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते पालखीचं पूजन करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांनी टाळ मृदुंगाच्या तालावर अभंगांचं गायन केलंय. बालवारकरी व माता पालकांनी फुगडी खेळण्याचा आनंद लुटला. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दिनेश आवटे, शिक्षक पालक संघाचे अध्यक्ष उदय आंबटकर, सर्व सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संगीता मुंजावडे, श्रद्धा डोके, अपर्णा सिनलकर यांनी पालखी सजवण्याचं काम केलं. आत्माराम जगदाळे, रामदास सईद, घेवरचंद भाईक, शारदा सोनवणे, कविता हुले यांनी दिंडीचं नियोजन केलं होतं, अशी माहिती शाळेच्या मुख्याध्यापिका विजया बोऱ्हाडे यांनी दिली आहे.
आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा महाळुंगे पडवळ या आदर्श शाळेमध्ये आज विद्यार्थ्यांच्या समवेत
अनंत ब्रह्मांड उदरी, अनंत ब्रह्मांड उदरी, अनंत
अभिनव असा दिंडी सोहळा या ठिकाणी आम्ही यामध्ये विद्यार्थ्यांनी अतिशय उत्स्फूर्त असा सहभाग घेतलेला आपल्याला दिसेल. सर्व शिक्षकांनी याचं नियोजन केलेलं आहे.
अनंत ब्रह्मांड.
शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक पालक संघ आणि माता पालक संघ यांच्या पुढाकारानं आणि ग्रामस्थांच्या सहकार्यानं दरवर्षी हा दिंडी सोहळा आम्ही साजरा करत असतो. आज देखील आनंददायी शनिवार या अंतर्गत महाळुंगे पडवळ नगरीमध्ये हा दिंडी सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि चौकामध्ये दिंडी आणि रिंगण सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ आणि पालकवर्ग या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत आणि आमच्या या सोहळ्यासाठी सर्वांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. धन्यवाद.